मला काम करण्याची संधी कमी मिळते, याचा अर्थ माझ्यात काहीतरी दोष आहे. आठ आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर असं वाटतं की आता राजकारणात थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं काही कारण नाहीये. हे विधान आहे शिवसेना ठाकरे गटाचे कट्टर मानले जाणारे bhaskar jadhav यांचं. एकूणच काय तर bhaskar jadhav यांनी राजकारणातून निवृत्ती घेण्याचे संकेत दिलेत. खरं तर काही दिवसांपूर्वी शिवसेनेचा वर्धापन दिन पार पडला, पण त्यावेळी bhaskar jadhav यांच्या बोलण्यातून किंवा त्यांच्या भाषणातून ते नाराज आहेत असं वाटलं नाही. पण त्यानंतर दोनच दिवसात त्यांनी जे विधान केलं त्यावरून भास्कर जाधवांना कधीही मंत्रीपद मिळालं नाही म्हणून ते नाराज आहेत अशा चर्चांनी जोर धरला. शिवाय bhaskar jadhav यांचे अनेक स्टेटमेंट्स मधून देखील त्यांची नाराजी उघड उघड दिसली होती. पण असा प्रश्न पडतो की ठाकरेंचे निष्ठावान नेते म्हणून टॅग असणारे जाधव यांना आत्ताच का राजकारणातून निवृत्ती घ्यावं असं वाटतंय? पडद्यामागून कोणीतरी काहीतरी दुसरीच खेळी करताय का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. शिवसेनेचे कोकणातील जनतेचे अत्यंत विश्वासार्ह व निष्ठावंत नेते म्हणून ओळखले जाणारे bhaskar jadhav यांनी राजकारणातून निवृत्त होण्याचा निर्णय घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला मोठा ऊत आलाय. कोकणात शिवसेनेचा पाया भक्कम करणारे, आठ वेळा निवडणुका जिंकून आपली राजकीय ताकद सिद्ध करणारे जाधव आता अचानक का थांबू इच्छित आहेत, हा प्रश्न सर्वांना पडलाय. गुहागर हा जाधव यांचा पारंपरिक मतदारसंघ. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा विजय मिळवत आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. मात्र एवढा अनुभव असूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत त्यांना आजवर मंत्रिपदाची संधी मिळालेली नाहीये, हे अनेकांच्या लक्षात राहिलंय. नेमकी हीच गोष्ट जाधव यांच्या नाराजीचं कारण तर ठरत नाहीये ना, की त्यामागं काहीतरी अंतर्गत असंतोष किंवा मोठा राजकीय निर्णय दडलेला आहे असं बोललं जातंय. शिवाय दाल में कुछ काला है असं म्हणावं इतपत ही गोष्ट सध्या गुलदस्त्यात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते हा निर्णय एक संकेत असू शकतो. पक्षाच्या अंतर्गत चाललेली कुजबूज, नेतृत्वांविषयी असलेली नाराजी किंवा भावी समीकरणांच्या पार्श्वभूमीवर घेतलेली व्यूहरचनात्मक भूमिका. मात्र जाधव स्वतः यावर अधिक बोलत नसल्यामुळं नेमका काय विषय असेल ते सध्या तरी ठाम बोलणं चुकीचंच आहे. शिवसेनेचा निष्ठावंत नेता, कोकणात संघटन बांधणारा खेळाडू, पण अचानक राजकारणातून माघार घेण्याचा त्यांचा निर्णय बऱ्याच जणांना पचत नाहीये. म्हणजेच ते जे काही कारण देत आहे ते काही व्हॅलिड वाटत नाहीये. bhaskar jadhav यांचा राजकीय प्रवास सुरू झाला एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. चिपळूण तालुक्यातून ते शिवसेनेकडून पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी चिपळूण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून पहिल्यांदा आमदारकीची निवडणूक जिंकली. त्यावेळी राज्यात शिवसेनेचीच लाट होती. पण दोन हजार चार मध्ये शिवसेनेनं त्यांना उमेदवारी नाकारली. त्यावेळी त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. मात्र केवळ तीन हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. यानंतर दोन हजार पाच मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि लगेचच प्रदेश महासचिव पदाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली. दोन हजार सहा ते दोन हजार नऊ या काळात bhaskar jadhav महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. यावेळी त्यांनी प्रशासकीय अनुभवही घेतला. दोन हजार नऊ मध्ये गुहागर मतदारसंघातून विजय मिळवला. त्यांनी त्यावेळी विरोधी पक्षनेते रामदास कदम आणि भाजपचे बंडखोर विनय नातू यांचा पराभव केला. दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा या काळात bhaskar jadhav विविध खात्यांचे राज्यमंत्री राहिलेत. त्यानंतर दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा या काळात ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला आणि गुहागरमधून शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. दोन हजार चोवीस मध्येही त्यांनी विजय मिळवला आणि आज ते uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे विधिमंडळातील नेते आहेत. इतका प्रदीर्घ आणि यशस्वी प्रवास करूनही मंत्रिपदाची मोठी संधी मिळाली नाही. आता अचानक निवृत्तीचे संकेत देणे हे सहज आहे का, की दाल में कुछ काला है? bhaskar jadhav यांची राजकीय कारकीर्द ही निष्ठेची, संघर्षाची आणि परत परत स्वतःला सिद्ध करण्याची कहाणी आहे. पण त्यांचा पुढचा निर्णय कोणत्या मोठ्या राजकीय हालचालींचा इशारा देतोय ते येत्या काळातच समजेल. bhaskar jadhav हे uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे सध्या गटनेते आहेत. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांचे नाव विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदासाठी चर्चेत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांच्या नावाची घोषणा होईल अशी अपेक्षा होती, पण ती झाली नाही. आता सगळ्यांचं लक्ष आहे ते येत्या पावसाळी अधिवेशनाकडे. या दरम्यान महत्त्वाची गोष्ट म्हणजे uddhav thackeray यांच्या शिवसेनेबाबत नवा चर्चेचा विषय निर्माण झालाय. महाविकास आघाडीची साथ सोडून राज ठाकरे यांच्या मनसेसोबत युती होणार अशी चर्चा जोरात आहे. जर ही युती झाली तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्याशिवाय शिवसेनेला विरोधी पक्षनेतेपद मिळणं अवघड होईल. bhaskar jadhav यांनी गेल्या काही महिन्यांपासून काँग्रेस शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत संवाद साधला होता. विरोधी पक्षनेतेपद पदरात पाडून घेण्यासाठी ते इच्छुक आणि प्रयत्नशील होते. इतकंच नव्हे तर काही सत्ताधाऱ्यांशीही त्यांनी चर्चेचा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. पण आता जर मनसेसोबत युती झालीच तर विरोधी पक्षनेतेपदावर शिवसेनेची दावेदारी संकटात येऊ शकते आणि त्यामुळेच कदाचित bhaskar jadhav यांनी राजकारणातून माघार घेण्याचा संकेत दिला असेल असं बोललं जातंय. राजकीय डावपेच, आघाडीतील अंतर्गत चलबिचल आणि नव्या युतीचे संकेत, bhaskar jadhav यांच्या निर्णयामागे हे सगळं काही दडलेलं आहे अशाही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात गाजतायत. मंत्रीपद मिळालं नाही पण मी रुसून बसलो नाहीये हे वक्तव्य करणारे bhaskar jadhav खरंच नाराज आहेत का, की ही राजकीय खेळी आहे असं देखील सध्या बोललं जात आहे. महाविकास आघाडीच्या काळात bhaskar jadhav यांना मंत्रीपद मिळायला हवं होतं हे त्यांनी आधीही उघडपणेच म्हटलंय आणि आता देखील मंत्रीपद मिळायला हवं होतं हे मी तेव्हाही बोललोय, आजही बोलतो, उद्याही बोलेन असं स्पष्ट शब्दात सांगितलंय. म्हणजेच bhaskar jadhav यांच्या मनात या संधीच्या न मिळाल्याची खंत आजही आहे हे सरळ सरळ दिसतंय. शिवसेनेच्या आतल्या वर्तुळात मोठा अनुभव असूनही त्यांना महत्वाचं पद मिळालेलं नाहीये. शिवसेनेचे गटनेते म्हणून काम करत असताना त्यांनी पक्षासाठी संयम आणि निष्ठा दाखवली. ते ठाकरेंचे निष्ठावान नेते म्हणून ओळखले जातात. मग तेच bhaskar jadhav आता अचानक राजकारणातून थांबतो असं का म्हणतायत? ते राजकारण सोडणार असल्याचं जाहीर करतायत, पण दुसरीकडे स्थानिक नेत्यांच्या बैठका घेत निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन देखील करतायत. म्हणजे ही थांबण्याची घोषणा आहे की हे नाराजीचं राजकारण आहे? पण महत्वाचं म्हणजे जाधवांच्या याच नाराजीचा फायदा घेत सत्ताधारी पक्ष काही खेळी तर करत नसतील ना, अशी शंका आज प्रत्येकाच्या मनात उभी राहिली आहे. bhaskar jadhav यांचं वक्तव्य म्हणजे अंतर्मनातील नाराजीची झलक आहे की मंत्रिपदासाठी सुरू असलेलं नवं राजकीय दबाव तंत्र? याचं उत्तर येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. पण bhaskar jadhav यांच्यासारखं मोठं राजकारणाचं प्रस्थ असलेला नेता सहजासहजी राजकारणातून माघार घेईल हे तर शक्य नाही, हे नक्की. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? हे सगळं मोठ्या डावाचं एक पाऊल तर नसेल ना? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.